श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात की ज्या लोकांच्या डोळ्यात अश्रू असतात त्यांनी हा व्हिडिओ पहा. आयुष्यात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ते कोणत्या वेळी घातले तरी ते कधीही एकतर्फी नसते. नवीन माणूस सर्वोत्तम असतो, जो वाईट काळात पडत नाही आणि चांगल्या काळात उडत नाही. आयुष्यात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण जीवन तुमच्यापासून बनलेले आहे. लोकांच्या प्रेमामुळे स्वतःबद्दल नाही किंवा लोकांबद्दल नाही. तुमच्या मनात कोणताही तिरस्कार नाही, कारण जर तुमच्या मनात तिरस्कार असेल तर तोच आहे. माझ्या मनात देवाचा कोणताही दिलासा नाही, नवीन संशोधन नाही. जे लोक तुमचा तिरस्कार करतात, कारण तुम्ही यशस्वी झाल्यानंतर जे लोक तुमचा तिरस्कार करतात, मी तुम्हाला अनेक प्रकारे प्रेम करू लागेन. फक्त संपत्तीमुळे एक व्यवस्थित बोलू शकत नाही आणि दुसरा व्यवस्थित समजू शकत नाही. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसा कमवण्याचे आशीर्वाद कमवण्यासारखे नसतात आणि तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त पैसे कमवण्याच्या क्षमतेपेक्षा जास्त पैसे कमवण्याचे आशीर्वाद असतात. कोणताही नातेसंबंध तुम्हाला तुमच्या जोडीदारापेक्षा चांगले रडवू शकत नाही आणि कोणतंही नातं तुम्हाला रडवण्यापासून रोखू शकत नाही. त्यापेक्षा कमकुवत कोणताही नातेसंबंध असू शकत नाही. नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या हृदयात साखर असते आणि गरीब लोकांशी असलेले नाते नेहमीच नियंत्रित ठेवले पाहिजे. जेव्हा तुमच्या बोटांचे नखे वाढतात तेव्हा तुम्ही तुमच्या नखांचे नखे कापू नका. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही नाते तोडता तेव्हा नातेसंबंध तुटतात. नात्याची गरज आहे ना सुंदर जीवनसाथीची किंवा कौतुकास्पद व्यक्तीची. जेव्हा लोक तुम्ही कोणते काम करता याचा विचार करतात तेव्हा त्यांना खरोखरच प्रश्न पडतो की त्यांनी तुम्हाला किती आदर द्यावा. रागात थोडा वेळ थांबून आणि चूक केल्यानंतर थोडेसे आयुष्य स्थिरतेमुळे संपले असे घडते की प्रामाणिक लोक नेहमीच फसवले जातात, कारण ते वाईट लोकांवर विश्वास ठेवतात. कोणतेही ध्येय साध्य करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, पण लोक त्यांना प्रत्येक मिनिटाला इशारा देण्यासाठी एक बोट देतात. जेव्हा कोणी तुमच्यावर प्रेम करते तेव्हाच काहीही अपेक्षा करू नका, तेव्हाच तो तुमच्यावर प्रेम करेल. आयु आयुष्यातील प्रत्येक वादळ फक्त नुकसान करण्यासाठी येत नाही, काही वादळे आयुष्यात मार्ग मोकळा करण्यासाठी येतात. आयुष्यात आनंदाने जगण्यासाठी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, काही लोक वगळता कोणीही तुमच्या प्रियजनांना काहीही फरक पडणार नाही. जर ते तुमच्यावर प्रेम करतात तर ते तुमच्यावर प्रेम करतील. नंतर ज्या लोकांच्या डोळ्यात अश्रू असतात ते कमकुवत नसतात, त्यांच्या समजू समजुतीशी खरे असतात.
आणि त्यांच्या समजुतीशी खरे असतात. बोलण्याची वेळ आल्यावर आयुष्यात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ काढण्यात आणि बोलण्यात खूप फरक आहे. जर तुम्ही नेहमी दुःखाच्या ध्येयांना दिलासा देत असाल आणि आनंदाच्या ध्येयांना नेहमीच दिलासा देत असाल तर तुम्ही जितके अधिक सकारात्मक ध्येय घ्याल तितकेच ती गोष्ट सक्रिय होईल आणि त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यातही ती घडू लागेल. हा निसर्गाचा नियम आहे. आत्मविश्वास. हो, लोकांना तुम्हाला आवडेल असा आत्मविश्वास आहे. हो, असा आत्मविश्वास आहे की लोकांना तुम्हाला आवडेल की नाही, तरच चांगल्या गोष्टी सोन्यासारख्या असतात. जर तुम्ही भविष्याचे दार उघडले तरच. जर तुम्ही एक चैतन्यशील व्यक्ती असाल तर तुम्ही शांत आणि विचारशील असाल. तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून तुमचे हेतू चांगले असतील आणि तुमचे कठोर परिश्रम खरे असतील. तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. जर कोणी तुमच्या चांगल्या कामावर शंका घेत असेल तर काळजी करू नका, कारण शंका नेहमीच शुद्ध वृत्तीने घेतल्या जातात. कोळशा चाय हा काळे मनाचा नाही, पण तो खूप लवकर असतो. तुम्ही तुमच्या जीवनाची जबाबदारी जितक्या लवकर घ्याल तितक्या लवकर तुम्ही यशस्वी व्हाल आणि सर्वोच्च देव ते कोणालाही न देण्याचा निर्णय घेईल. कधी तुम्ही हसता आणि कधी रडता. कोणत्याही पर्वताची उंची तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखू शकत नाही, परंतु तुमच्या बुटात अडकलेले दगड तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखतील. म्हणून असे दगड तुमच्या जीवनातून काढून टाका. ही जीवनाचा मार्ग स्वतःसाठी बनवण्याची किंमत आहे आणि जो मार्ग बनवतो त्याला ध्येय मिळते. श्रीकृष्ण असेही म्हणतात की देव कागद किंवा पुस्तके ठेवत नाही, परंतु तरीही तो संपूर्ण जगाचा मागोवा ठेवतो. तुमची गरज असतानाच तुमची किंमत असते. लक्षात ठेवा की तुमचे ज्ञान तुमच्या अनुभवातून येते आणि तुमचा अनुभव तुमच्या मूर्खपणातून येतो. म्हणून जीवनात मूर्ख बनू नका. ध्येयापासून विचलित होण्यास कधीही घाबरू नका. बरेच लोक असे विचार करतात की मार्ग बदलत नाही. नेहमी लक्षात ठेवा की जीवन खूप लांब आहे. जेव्हा तुम्ही जीवनाच्या प्रवासात व्यस्त असता तेव्हाच ते चांगले असते. तुम्हाला फक्त काही पावले दिली जातात, परंतु प्रत्येक व्यक्ती पुढे ढकलण्यास तयार असतो. जर जीवनात अडचणी असतील, जिद्द राहा. जर पैसा सर्वात वर असेल, गोष्टींच्या शीर्षस्थानी नम्र राहा आणि जगात सर्वात वर आवड असेल, नेहमी शांत राहा. तरच तुम्ही लोकांचे सर्वोत्तम ओळखता. जोपर्यंत तुम्ही तोपर्यंत प्रत्येकजण तुमच्या आयुष्याबद्दल निर्णय घेत राहील. ज्याप्रमाणे माणूस इतरांचा आधार घेऊन त्याच्या अस्तित्वात पूर्ण होतो, ज्याप्रमाणे सूर्योदयानंतर चंद्र दिसतो, तो एक महान विचार आहे की मी माझ्या स्वतःच्या बर्फात उठतो. जणू तुम्ही मोठे होताच तुम्हाला जाणीव होते की तुम्ही अशा लोकांना महत्त्व दिले आहे ज्यांचे तुमच्या आयुष्यात कोणतेही योगदान नव्हते.
जेव्हा संघर्ष वाढला तेव्हा गैरसमजही वाढला. जेव्हा तुम्ही कोणाशी बोललात तेव्हा विचारांशी काहीही आसक्ती नव्हती. मी तुम्हाला काय सांगितले? तुम्ही स्वतःला इतरांनी दिलेल्या शिकवणी कशा दिल्या? काळ बदलत आहे, शब्द सारखे नाहीत, लोक बदलत आहेत, परंतु जेव्हा तुम्ही त्यावर लक्ष केंद्रित केले तेव्हा तुम्हाला जाणवले की काहीही बदलले नाही. फक्त लोक त्यांच्या स्वार्थाच्या नावाखाली येतात. विश्वास आपोआप टिकून राहतो, तो तुमची ताकद बनतो आणि दुसऱ्या बाजूला ठेवला जातो आणि तो तुमचा कमकुवतपणा बनतो. कमकुवतपणामुळे नाते हृदयाशी जोडले जाते, ते कमकुवतपणा असते, परंतु प्रत्येक वेळी तुम्हाला कमकुवतपणा जाणवतो. किंमत घ्या, असेल तर थांबा. जे लोक आपले तुम्ही सर्वांचे सर्वात मोठे हितचिंतक आहात, तुम्ही असे म्हणता, अनेकदा तेच लोक तुमच्या आनंदात आग लावतात. जीवनात अडचणींना तोंड देणे देखील आवश्यक आहे. म्हणूनच तुम्हाला माहिती आहे की तुमचा हात कोण धरतो आणि कोण तुमचा हात सोडतो. एखाद्या व्यक्तीचा आदर तेव्हाच करा जेव्हा त्याला तुमची सर्वात जास्त गरज असते, एका खास कारणासाठी. जर तुम्ही त्या व्यक्तीची कदर केली नाही आणि त्याची काळजी घेतली नाही तर असे म्हटले जाते की तुम्हाला तुमचा आवाज चांगला वाटत नाही. तुमचा आवाज त्या व्यक्तीला इच्छित व्यक्तीपर्यंत पोहोचवेल आणि तो तुम्हाला मनापासून देईल. जेव्हा एखादी व्यक्ती जखमी होते तेव्हा ती व्यक्ती इतरांचे दुःख पाहते. बऱ्याचदा असे घडते की एखाद्याला इतरांचे दुःख दिसत नाही, तो फक्त स्वतःचे दुःख पाहतो. परंतु जेव्हा एखादी तीक्ष्ण गोष्ट स्वतःवर येते तेव्हा ती व्यक्ती स्वतःचे दुःख पाहते. मग तुम्हाला इतरांचे दुःख जाणवेल आणि म्हणूनच तुमच्या मनात किंवा कोणत्याही गोष्टीबद्दल किंवा इच्छेबद्दल मनात काय चालले आहे याबद्दल त्रास होतात आणि त्याआधी तुम्ही लोकांच्या त्रासांना समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही इतरांच्या विचारांनुसार स्वतःला बदलू शकत नाही. तुम्ही एक व्यक्ती आहात, तुम्हीच एकमेव आहात ज्याच्यात ते देण्याची हिंमत आहे. सर्व दुःख दूर झाल्यानंतर माझे हृदय आनंदी होईल. हो, तुमचा गैरसमज आहे. मन आनंदी ठेवा, हे दुःख दूर होईल. चोरी, कपट आणि खोटे बोलणे किंवा या तीन गोष्टी लोकांचे चारित्र्य नष्ट करतात. तुमच्यासाठी संपूर्ण जगाची काळजी करू नका. जरी तुम्ही त्याच्या विरोधात पडलात तरी फक्त त्या मार्गावर चालत राहा जो खरा आणि स्वच्छ आहे. जीवनात तुमची धूळ साफ करण्यापूर्वी जमिनीची चाचणी घ्या. प्रत्येक मातीच्या स्वभावात प्रामाणिकपणा असतो. बोलण्याची वेळ आणि मनस्थितीची आवश्यकता नसते. माझ्या मनात भावना आहेत. जर तुम्हाला हवे असेल तर लोकांचे फसवे बना.
इतरांच्या मनाशी आणि भावनांशी खेळा. विश्वास ठेवा की एक दिवशी तुम्हाला तिथे खेळावे लागेल. तुमच्यासारखे कोणीतरी बनवावे लागेल. तुम्हाला हवे तितके चांगले बनवावे लागेल. फक्त तुमच्या हृदयाने सुईतील धागा शब्दांनी वळवता येत नाही, कारण धाग्यात गाठ नसते. अशा व्यक्तीच्या आयुष्यात आनंद आणि शांती हजार पटीने वाढते. कुतूहल आणि टीकेत सारखे असलेले लोक. एकटेपणा तुम्हाला एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून ओळखेल आणि ती व्यक्ती तुम्ही आपोआप आहात. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही खूप काही गमावले आहे. आयुष्यात त्यांची किंमत कुठे आहे? तुमच्या ओळखीच्या आयुष्यात तुमचे प्रेम सोडून द्या आणि असे काहीतरी करा की लोक तुम्हाला सोडून जातील. तुमच्या प्रेमामुळे लोक तुम्हाला तेव्हाच टाळतात तेव्हा जेव्हा त्यांना तुमच्यापेक्षा चांगले किंवा तुमच्यापेक्षा चांगले कोणीतरी सापडते. माणसाच्या शोधात तुमच्या आयुष्याचा एक नियम बनवा. सर्वांना जाणून घ्या, पण फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. काही लोक त्यांचे आयुष्य त्यांच्या ओळखीच्या लोकांच्या आश्रयाला घालवण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना हे समजते की जेव्हा त्या ओळखी त्यांच्यासाठी काही कामाच्या नसतात तेव्हा खरी प्रतिभा समोर येते आणि नंतर त्यांना सर्वात जास्त शोधली जाते. जेव्हा नाते नवीन असते तेव्हा लोक बोलण्याचे कारण शोधतात आणि जेव्हा तेच नाते उत्कट असते तेव्हा ते न बोलण्याचे कारण शोधतात. असे स्वप्न तुमच्याजवळ नक्कीच आवश्यक असते. म्हणूनच जेव्हा तुम्ही सकाळी काही गमावता तेव्हा तुम्हाला कमाईचे मूल्य कळते. आनंदी असलं मग भगवान श्रीकृष्ण आणि दुःखी असलं भगवान श्रीकृष्णावर विश्वास ठेवा. त्यावेळी जीवनात काही निर्णय खूप कठीण असतात आणि ते निर्णय आयुष्य बदलतात. जर तुम्ही तक्रार करायला तयार असाल तर कोणीही तुम्हाला मदत करू शकत नाही, पण जर तुम्ही शिकायला तयार असाल तर कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. प्रत्येक पावलाची गती आणि वेग नेहमी लक्षात ठेवा. दुःख आणि अश्रूंचा अर्थ. अश्रू असणारे लोक कमकुवत नसतात, ते संवेदनशील आणि प्रामाणिक असतात. दुःखातून शिकवण मिळते आणि जीवन अधिक समजते. स्वतःबद्दल आणि समाजाबद्दल समज. जीवन स्वतःसाठी जगा, पण इतरांच्या भावना समजून. जे तुमच्यावर प्रेम करतात ते कोणत्याही परिस्थितीत तुमच्यावर प्रेम करतात. स्वतःची किंमत ओळखा, पण अहंकार नको. नातेसंबंधांबद्दल. सर्वात जास्त दुखणारे नाते हे जोडीदाराचे असते. गरज असेल तेव्हाच नात्याची खरी किंमत समजते. जुनी नाती टिकवण्यासाठी संवाद आणि समज आवश्यक असते.
पैसा कमवणे आणि आशीर्वाद मिळवणे वेगवेगळे असतात. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आत्मविश्वासानेच यश मिळते. अडचणी आणि मार्ग. अडथळे जसे की बुटातला दगड दूर करा. जीवनाचा मार्ग स्वतः बनवा, इतरांच्या पावलांवर चालू नका. मनाची स्थिरता आणि आत्मनिरीक्षण. मनात तिरस्कार ठेवू नका, कारण तोच तुमचा नाश करतो. मन शांत ठेवा, कारण हेच खरे बलस्थान आहे. परिवर्तन आणि शिकवण. चुकांमधून शिकून पुढे जा. लोक, वेळ आणि विचार बदलतात, त्यांच्याशी जुळवून घ्या. प्रत्येक वादळ नुकसान करण्यासाठीच येत नाही, काही मार्ग मोकळे करतात. संदेशाचा सारांश. हा व्हिडिओ म्हणजे एक प्रकारचा आध्यात्मिक आणि मानसिक समुपदेशन आहे. यातून हे सांगितले जाते की नातेसंबंध जपा, पण स्वतःवर विश्वास ठेवा. संकटेही संधी बनू शकतात. श्रीकृष्णावर श्रद्धा ठेवा आणि प्रामाणिक राहा. नंबर एक, जीवनातील दुःख, अश्रू आणि समजूतदारपणा. श्रीकृष्ण तत्वज्ञान. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण सांगतात, दुःखेष्वनु द्विग्नमना सुखेषु विगतस्पृह. अर्थ, जो दुःखात विचलित होत नाही आणि सुखात आसक्त होत नाही तोच ज्ञानी. व्यवहारातील उपयोग. दुःख येते तेव्हा स्वतःवर नियंत्रण ठेवा, कारण कोणतेही वाईट काळ अर्धवटच असतो. अश्रूंमागे कमजोरी नसते, त्यामागे भावनिक परिपक्वता असते. नंबर दोन, नातेसंबंध आणि त्यातील वास्तव्य. श्रीकृष्ण तत्वज्ञान. न हि कचित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत. कोणताही माणूस नात्यांपासून किंवा कर्मापासून वेगळा राहू शकत नाही. व्यवहारातील उपयोग. नाती फार नाजूक असतात. संवाद आणि समज याशिवाय ती तुटतात. गरजेपुरते प्रेम करणारे नाते हे केवळ सौदा असतो. समर्पण असलेले नातेच टिकते. नंबर तीन, आत्मविश्वास आणि यशाचा मार्ग. श्रीकृष्ण तत्वज्ञान. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळावर नाही. व्यवहारातील उपयोग. यशासाठी आत्मविश्वास हवा, पण अहंकार नको. कठोर मेहनत, शांत चित्त आणि प्रामाणिक नियत हेच यशाचे सूत्र आहे. नंबर चार, अडथळे आणि मानसिक बळ. तत्वज्ञानातून बुटातला लहानसा दगड पर्वताहूनही मोठा अडथळा बनतो, ही श्रीकृष्णाची शैलीमध्ये दिसते. आयुष्यातील खरे अडथळे बाहेर नसतात, ते आपल्यातच असतात.
अभ्यासासाठी आपल्या सवयी, भीती आणि न्यूनगंड हेच अडथळे ओळखा आणि दूर करा. एक पाऊल पुढे टाका, मग मार्ग आपोआप स्पष्ट होतो. नंबर पाच, शांतता, समज आणि वैराग्य. श्रीकृष्ण तत्वज्ञान. योगस्थ कुरु कर्माणि. मन शांत ठेवून कर्म करा, हेच योग. वास्तविक जीवनात इतरांच्या मतांनुसार स्वतःला बदलू नका. इतरांचा आदर करा, पण स्वतःची ओळख जपा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.